नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे पाटवडी म्हणजेच थापेवडी आणि झणझणीत असा पाटवडी रस्सा. तर पाटवडी बनवण्यासाठी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचंय. त्यासाठी लसूण, आलं, मिरच्या, जिरे, चवीनुसार मीठ, पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची. फोडणीसाठी तेल गरम करून घ्यायचं. त्यानंतर त्यात मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग, हळद, कोथिंबीर व तयार केलेलं वाटण घालून छान असं परतून घ्यायचं. वाटण परतलं की त्यामध्ये पाणी टाकायचं. पाण्याला उकळी आली की एका हाताने बेसन सोडायचं आणि दुसऱ्या हाताने सतत ढवळत राहायचं, त्यामुळे पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. मिश्रण घट्ट झालं की त्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं. मिश्रण शिजून चांगलं घट्ट झालं की ताटाला तेल लावून तयार झालेलं घट्ट मिश्रण ताटामध्ये पसरून द्यायचं. त्यानंतर सजावटीसाठी त्यावर खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर टाकायची. मिश्रण थोडं थंड झालं की वड्या कापून घ्यायच्या. चौकोनी किंवा त्रिकोणी आपण त्याच्या वड्या कापू शकता. त्यानंतर आपल्याला पाटवडीसाठी झणझणीत रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी धने भाजून घेतले, उभा कांदा चिरून तेलामध्ये चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर खोबरं किसून ते सुद्धा चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. चणा डाळ ऑप्शनल आहे. रस्सा घट्ट होण्यासाठी आपण चणा डाळ वापरतो. चणा डाळ सुद्धा अगदी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतली आहे. मिश्रण थोडं थंड झाल्यावर त्यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर व चवीपुरतं मीठ घालून ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे.
त्यानंतर रश्श्यासाठी आपल्याला फोडणी द्यायची. फोडणीसाठी तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये कढीपत्ता, मोहरी, जिरे, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, चिकन किंवा मटन मसाला, हळद व तयार केलेलं वाटण घालून चांगलं परतून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून आपल्याला हवा असा घट्ट किंवा पातळ रस्सा तयार करून घ्यायचा. रश्श्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये पाटवडी सोडून द्यायची व 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून चांगली उकळी येऊ द्यायची. मस्त असा झणझणीत पाटवडी रस्सा तयार झाला आहे. हा रस्सा आपण गरमागरम भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. जर आपल्याला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व नवीन रेसिपींसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.